मंगळवारी सकाळी मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीकडून मीरा भाईंदरमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी भाषेसाठी आणि मराठी अस्मितेसाठी असलेल्या या मोर्चाला marathi asmita morcha असं नाव देण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी अमराठी व्यापाऱ्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मारहाणीनंतर अमराठी व्यापारी संघटनांकडून मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाला उत्तर देण्यासाठीच हा marathi asmita morcha असेल असं बोललं जात होतं. पण या मोर्चावरून मंगळवारी मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. आधी पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. नंतर रात्रीच्या रात्री मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तरीही मंगळवारी या मोर्चावरून दिवसभर राडा सुरू होता. गुजराती मारवाडी लोकांना मोर्चा काढायला परवानगी दिली जाते, पण मराठी मोर्चाला पोलिसांचा विरोध का? यावरून मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. हजारो लोक या मोर्चात सहभागी झाले. पोलिसांनी अनेक कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. मुख्य म्हणजे मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पण मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळं कार्यकर्ते आक्रमक झाले होते. संवेदनशील भाग असल्यामुळं आपण परवानगी नाकारल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोर्चाला परवानगी नाकारल्यावरून पोलिसांवर नाराजी व्यक्त केली. तेव्हा तब्बल दोन तासांच्या राड्यानंतर पोलिसांनी मनसेच्या मोर्चाला परवानगी दिली. ताब्यात घेतलेल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांकडून सोडून देण्यात आलं. नंतर अविनाश जाधव, संदीप देशपांडे अशा मनसेच्या नेत्यांनी छोटेखानी सभा घेत भाषणं केली. त्यामुळं हा मोर्चा चांगलाच गाजला. पण पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारण्यामागची कारणं काय होती, मोर्चाच्या मार्गावरून नक्की काय वाद झाला होता, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीकडून मंगळवार आठ जुलैच्या सकाळी दहा वाजता मीरा भाईंदर इथल्या नागरिकांना मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. अनेक सामाजिक संघटना आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या मोर्चाला पाठिंबा सुद्धा दिला होता. पण मीरा भाईंदर पोलिसांकडून या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सोमवारपासूनच मोठी तयारी करण्यात आली होती. सोमवारी मीरा भाईंदर शहरात पोलिसांनी रूट मार्च केला होता. तसंच मनसे आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत नोटिसाही बजावण्यात आल्या होत्या. तसंच शहरात जमावबंदीचे आदेशही लागू करण्यात आले होते. मीरा भाईंदर शहरातील मोर्चाचे फलक उतरवले गेले. मीरा भाईंदरमध्ये मोर्चासाठी कोणीही जमू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. तरीही मनसे आणि ठाकरेंचे कार्यकर्ते आपल्या मोर्चावर ठाम होते. मराठी आमची आई आहे आणि आईसाठी कोणताही गुन्हा घेण्यासाठी आम्ही तयार आहोत, कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही, हा मोर्चा नियोजित वेळेवर आणि ठिकाणी निघणारच असा निर्धार मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर मीरा भाईंदर पोलिसांनी सोमवारी रात्रीपासून मनसे ठाकरे गटाच्या नेत्यांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या घरी पोलीस दाखल झाले आणि रात्री साडेतीन वाजता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसंच मनसेच्या अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांनाही ताब्यात घेण्यात आलं.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाईसाठी त्यांना स्थानबद्ध करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. यासोबतच मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि माजी आमदार राजू पाटील यांना सुद्धा पोलिसांनी नोटीस बजावली होती. मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनाही नोटीस बजावण्यात आली. त्यांना मीरा भाईंदर परिसरात येण्यासाठी बंदी घालण्यात आली. यानंतर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी मंगळवारी सकाळी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर टीका केली. इथं नेमकं कोणाचं सरकार आहे? महाराष्ट्राचं आहे की गुजरातचं? महाराष्ट्रात मराठी लोकांना मोर्चा काढण्याची परवानगी मिळत नाही, पण गुजराती लोकांना महाराष्ट्रात मोर्चा काढण्याची परवानगी आहे. ही भाजपची दडपशाही आहे. हा सरकारचा दहशतवाद आहे. यापुढे आम्ही झुकणार नाही. त्याचे सरकारला परिणाम भोगावे लागतील. आमच्या पक्षाच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं तरीही मीरा भाईंदरमध्ये आज मराठी मोर्चा निघेलच. सामान्य मराठी माणूस आजच्या मोर्चाचं नेतृत्व करेल असं देशपांडे यांनी सांगितलं. तर देशपांडेंच्या आरोपांवर पोलिसांनीही स्पष्टीकरण दिलं. गुजराती आणि मारवाडी समाजाच्या मोर्चालाही परवानगी देण्यात आली नव्हती. त्यांच्या विरोधातही गुन्हे दाखल करण्यात आले असून कायदेशीर कारवाई सुरू आहे. पोलीस दलासाठी सगळेच समान आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शहरात चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच खबरदारी म्हणून पंचेचाळीस जणांना ताब्यात घेण्यात आल्याचं मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्ता शिंदे यांनी सकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण सकाळी दहा वाजल्यापासून मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते मीरा रोडच्या ओम शांती चौकातल्या बालाजी हॉटेल परिसरात गोळा होऊ लागले. हजारो लोक तिथं जमले. त्यानंतर पोलिसांनी त्यांची धरपकड सुरू केली. बालाजी हॉटेल चौकात तब्बल दोनशे पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पोलीस उपायुक्त आणि अतिरिक्त पोलीस उपायुक्तांसह दहा बारा पोलीस अधिकारीही तिथं होते. मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेण्यासाठी महापालिकेच्या बसेसही या भागात उभ्या होत्या. त्या बसेसमधून पोलीस मोर्चेकऱ्यांची धरपकड करून त्यांना घेऊन जात होते. काही कार्यकर्त्यांना तर पोलीस रिक्षातूनही घेऊन गेल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी धरपकड सुरू केल्यानंतर कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी पोलिसांची हुज्जत घातली. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाल्याचंही पाहायला मिळालं. आता हा सगळा वाद झाला तो मोर्चाच्या मार्गावरून. हा वाद का झाला ते बघूयात. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ओम शांती चौक ते सेवन इलेव्हन स्कूल किंवा ओम शांती चौकापासून मीरा रोड स्टेशन परिसरातल्या शहीद मेजर कौस्तुभ राणे स्मारकापर्यंत मोर्चाचे मार्ग आंदोलकांनी ठरवले होते. शहीद कौस्तुभ राणे हे मीरा भाईंदरचे रहिवासी होते, त्यामुळे त्यांच्या स्मारकापर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दोन मार्गांवर मोर्चाच्या परवानगीसाठी पोलिसांना विनंती करण्यात आली होती, पण हे दोन्ही मार्ग जोधपूर स्वीट्स या ठिकाणी येत होते. या जोधपूर स्वीट्सचे मालक बाबूलाल चौधरी यांना काही दिवसांपूर्वी मराठी न बोलण्यावरून मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली होती. पण ओम शांती चौक ते सेवन इलेव्हन स्कूल या मार्गावर अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता.
मग त्यांना परवानगी मिळू शकते तर आम्हाला का नाही, असा सवाल आंदोलकांनी पोलिसांना केला आणि वादाची ठिणगी पडली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या मार्गावर मोठ्या प्रमाणावर जैन मंदिर आहेत, तसंच गुजराती आणि मारवाडी समाजाची दुकानं आणि हॉटेल्स आहेत. त्यामुळं या आंदोलनाला हिंसक वळण लागण्याची शक्यता होती. आपण त्यांना दुसऱ्या मार्गानं मोर्चा नेण्याचा पर्याय सुचवला होता, पण आयोजकांनी त्या मार्गावरून मोर्चा न्यायला नकार दिल्याचं पोलिसांनी माध्यमांना सांगितलं. दरम्यान यावरून स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मोर्चासाठी परवानगी का नाकारली याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती सांगितली. मोर्चाचा रूट ठरवत होतो तेव्हा ते जाणीवपूर्वक असा रूट मागत होते की ज्यातून पुढे संघर्ष तयार होईल. या रूटऐवजी दुसरा मार्ग निवडण्याचं पोलिसांचं म्हणणं त्यांनी ऐकलं नाही, म्हणून पोलिसांनी मोर्चाची परवानगी नाकारली असं फडणवीसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर वातावरण तापल्यामुळं फडणवीसांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना जाब विचारल्याच्या बातम्या आल्या. मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारून सरकारला बदनाम करण्याचा कुणाचा हेतू होता का, असा सवाल करत फडणवीसांनी आपली नाराजी पोलीस महासंचालकांकडे व्यक्त केल्याचं सांगण्यात आलं. तसंच याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश सुद्धा फडणवीसांनी दिल्याचं बोललं गेलं. दरम्यान पोलिसांकडून करण्यात आलेल्या धरपकड कारवाईवर शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईकांनी संताप व्यक्त केला. तसंच मी स्वतः मोर्चात सहभागी होण्यासाठी जातोय, पोलिसांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी मला अटक करावी असं आव्हानही सरनाईकांनी दिलं होतं. सरनाईक विधानभवनातून मीरा रोड इथं दाखल झाले, पण ते मोर्चाच्या ठिकाणी पोहोचताच त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी सरनाईकांविरोधात Pratap Sarnaik गो बॅक, जय गुजरात, पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा दिल्या. यावेळी घोषणाबाजी दरम्यान एका व्यक्तीनं सरनाईक यांच्या दिशेनं पाण्याची बाटली सुद्धा फेकली. यानंतर गोंधळ निर्माण झाला. शेवटी पोलिसांनी सरनाईक यांना तातडीनं गर्दीतून बाहेर नेलं. त्यानंतर सरनाईक तिथून माघारी निघून गेले. दरम्यान फडणवीसांनी केलेल्या कान उघडणीनंतर मीरा भाईंदर पोलिसांकडून तब्बल दोन तासांनी मनसे आणि ठाकरेंच्या मोर्चाला परवानगी देण्यात आली. ज्या मार्गानं मोर्चा काढण्याची विनंती त्यांनी केली होती त्याच मार्गानं हा मोर्चा काढण्यात आला. तर अविनाश जाधव यांच्यासह मनसे आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची सुटका झाली. दरम्यान मनसेचे नेते संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई यांच्यासह काही कार्यकर्तेही लोकल ट्रेननं प्रवास करून मीरा रोड इथं दाखल झाले होते. त्यानंतर अविनाश जाधव यांच्यासह संदीप देशपांडे यांनी ट्रकवर उभं राहून भाषणं केली. जर आमच्यापैकी कोणाला पकडलं नसतं आणि मोर्चा सुरळीत पार पडला असता तर हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता. आज एकानं मोर्चा काढला, उद्या दुसऱ्या कोणीतरी काढला असता. इकडे एक आमदार आहे, तो नेहमी सांगतो मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस फक्त बारा ते पंधरा टक्के आहे, जेवढे आहेत तेवढे पुरून उरणार एवढं नक्की, याच्या पुढं आमच्या नादाला लागायचं नाही, अशा शब्दात अविनाश जाधव यांनी मोर्चात हल्लाबोल केला आणि स्थानिक भाजप आमदार नरेंद्र मेहता यांना इशारा दिला.
जिथं जिथं असा दबाव टाकण्यात येईल तिथं तिथं असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल. माझ्यासोबत सध्या राजन विचारे आहेत. आता इथून पुढे मराठी माणसाच्या नादाला कोणी लागेल त्यानं लक्षात ठेवावं, आम्ही एकत्र होणार. आता याच्या पुढं मराठीसाठी आम्ही एकत्र येणार असं अविनाश जाधव यांनी सांगितलं. तसंच Pratap सरनाईकांच्या बाबतीत जे झालं ते योग्य नाही झालं, कारण ते इथं मराठी माणूस म्हणून आले होते. जर एखादा माणूस मराठी माणूस म्हणून मोर्चात येत असेल तर त्याला प्रेमानं सोबत घेतलं पाहिजे असंही जाधव यांनी सांगितलं. यासोबतच आम्ही महाराष्ट्रातील आहोत, मीरा भाईंदर महाराष्ट्रात आहे, मग आम्हाला मोर्चाची परवानगी द्यायला काय अडचण होती? आम्हाला मोर्चासाठी पर्यायी मार्ग सुचवण्यात आल्याचं पोलिसांकडून आता सांगितलं जात आहे. पण पोलीस माझ्याशी किंवा आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याशी असं बोललेच नाहीत. पोलीस चुकीची माहिती देत आहेत असंही अविनाश जाधव यांनी स्पष्ट केलं. जाधव यांच्यासोबतच संदीप देशपांडेंनी इशारा दिला, महाराष्ट्रात मराठीचा अपमान केला तर कानाखाली बसेल. दोन हजार मैलावरून इथं येऊन दादागिरी नाही करायची. हा महाराष्ट्र आहे, इथे काय होणार आणि काय नाही ते आम्ही ठरवणार, आमचा मराठी माणूस ठरवणार. इथं धंदा करायला आलात तर शांतपणे धंदा करा, इथल्या राजकारणात हस्तक्षेप करू नका असं देशपांडे यांनी म्हटलं. एकंदरीतच मंगळवारी मीरा भाईंदरमध्ये झालेला हा मोर्चा आणि त्याआधी झालेल्या राड्याची संपूर्ण राज्यात चर्चा झाली. आता या मोर्चाला पोलिसांनी परवानगी का नाकारली याचा अहवाल मुख्यमंत्री फडणवीसांनी मागितलाय. त्यामुळे आता त्यात कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.